देव महादेव.
बर.
साक्षात अंबिका अवतार म्हणजे पार्वतीचा अवतार देवा.
बर देवा.
त्या विवाह सोहळ्याप्रित्यर्थ आज सौ अपर्णाताई कोळी यांनी आम्हाला आज या ठिकाणी आरतीचा मान दिलेला आहे.
बर.
त्यांच्या घरी जी आई जगदंबेची सेवा केली, त्यांच्या मनाला आनंदित होऊन त्यांना वाटलं की बाबा, आपण जो वर्षानुवर्ष शंकर पार्वतीचा विवाह सोहळा करतो, त्या विवाह सोहळ्यामध्ये संजू सुरवसे गोंधळी, सुजित सुरवसे गोंधळी यांचा सुद्धा सहभाग आपल्या या शंकराच्या व पार्वती मातेच्या सेवेमध्ये या भोळ्या भक्ताचा सुद्धा सहवास लाभू दे म्हणून सौ अपर्णाताईने या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केले.
बर.
त्यात मोलाचं सहकार्य आमच्या शशीभाऊनी केलं, आम्हाला अशा व्यासपीठावर संधी दिली. तर आज महाशिवरात्री निमित्त दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण जे छोटंसं जे रोपटं लावलेलं आहे त्याचा वटवृक्ष होण्यासाठी थोडासा अवधी लागतो, परंतु थोडासा अवधी गेला की तो वटवृक्ष ऑटोमॅटिक मोठा होतो. आपल्याला 1-2 वर्ष थोडंसं कष्ट करावं लागेल. याच्या पुढं वर्षानुवर्ष आपल्याला शंकराच्या आशीर्वादाने, पार्वती मातेच्या आशीर्वादाने यशप्राप्ती. हे भोळ्या शंकरा.